Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
बोलणार आहो ना, आपला झोप उडून देईल असा विषय आहे. झोप उडून देईल म्हणजे काय, ज्यांना झोप येत नाही त्यांनी झोप लागावी यासाठी हा खूप महत्त्वाचा विषय आहे. लग्न झाल्यानंतर पती पत्नीमध्ये वाद होतात. सुरुवातीला काही दिवस बरोबर राहिल्यानंतर दोघांना वाटतं की बायको मला नको, हा नवरा मला नको. दोघांमध्ये किरकोळ कारणावर भांडण होतात, टोकरा जातात. पण दोघांना फारकत पण द्यायची नसते. बरोबर तर राहायचं पण फारकत पण द्यायची नाही. बऱ्याच वेळा असं होतं की नवरा नवरी किंवा पती पत्नी बरोबर झोपले असताना ती घोरते, वाईट सवय असते घोराची, त्या वेळेला झोप येत नाही किंवा झोपेत एकाच बेडवर झोपताना ती अख्खा बेड कव्हर करून टाकते, याला जागा देत नाही. आणि किंवा रात्रभर ती 10 वेळा उठते आणि याला त्रास देते टॉयलेटला, त्याच्यामुळे हा चिडून जातो आणि झोप मोडते. त्याला विचारायला दुसऱ्या दिवशी ऑफिसवर जावं लागतं, कामाला जावं लागतं, त्यांनी काय करायचं? मग याच्यावर एक उत्तम उपाय निघालेला आहे. आपली झोप उडून देईल असा विषय आहे. हा एक नवीन प्रकार आहे, डायव्हर्स न घेता बरोबर राहणं. याला टायटल आहे स्लीप डायव्हर्स. स्लीप डायव्हर्स म्हणजे झोपेत फारकत. दोघं याच्यानंतर ठरवलं की आपल्याला बरोबर तर राहायचं आहे, पण आपण दोघांबरोबर एका बेडवर झोपू नाही शकत. मग काय करतात ते, एका एकत्र बरोबर न झोपता वेगळं झोपतात, वेगळ्या खोलीत झोपतात. नवरा वेगळ्या खोलीत, नवरी वेगळ्या खोलीत, दोघांना काही त्रास नाही. याच्यामुळे काय होतं, दोघांना शांत झोप येते, कटकट नाही, एकमेकांना उठवलं जात नाही, बायकोच्या घोरण्याचा आवाज येत नाही, नवरा चिडचिड करत नाही. झोप आपली शांततेने आली पाहिजे. ही झोप जर आपली शांततेने आली तर आपली कार्यक्षमता वाढते, आपण चांगलं काम करू शकतो. आणि हा जो भाग आहे हा अनेकांनी करून बघितलेला आहे. तुम्ही नवरा बायको आहे ना, नवरा बायको राहा, पण जर तुम्हाला एकमेकांबरोबर झोपणं शक्य नसेल, तुमचं वय झालं असेल किंवा तरुण असेल, तरुणपणी पण असं व्हायला लागलेलं आहे, काही पटत नाही ना रात्रभर, फक्त संध्याकाळी भांडण झालं, दोघांमध्ये वाद झाला, चिडचिड झाली, बरोबर झोपायचं नाही, दोघं वेगळे वेगळे झोपतात, शांतपणे झोप येते. स्लीप डायव्हर्स हा नवीन प्रकार आहे आणि भारतामध्ये हा सुरू झालेला आहे. आणि आत्तासुद्धा अनेकांच्या घरामध्ये स्लीप डायव्हर्स आहे, वृद्ध माणसांकडे आहे, पण तरुणपणाकडे स्लीप डायव्हर्स आहे. आपण विचार करा, स्लीप डायव्हर्सचा पर्याय घेतल्यास आपलं आयुष्य सुखी राहील, समाधानी राहील आणि दोघं नवरा बायको आयुष्यभर राहणार. धन्यवाद.